हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण मस्तपैकी आंबट आंबट मेथी कढीची रेसिपी. ही रेसिपी फार जुनी आहे, तर आपण आज सोप्या पद्धतीने बघणार आहे. तर आपण गॅसवर पॅन गरम करायचा आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. कढी आहे तर तेलाचं प्रमाण जरा कमी असतं, तेल छान गरम करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी टाकायची आहे, सोबतच आपण हिंग टाकणार आहे. कढी आहे तर हिंग मस्ट आहे. बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे, हिरवी मिरची सोबतच खुडलेलं लसूण टाकायचं आहे. हे तिन्ही इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. कांदा होईस्तोवर आपण एका भांड्यामध्ये दही घेणार आहे, मस्त आंबट आंबट दही घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं बेसन, हळद, मीठ, साखर टाकायची आहे, थोडं पाणी टाकायचं आहे. रवीने मस्तपैकी याला फेटून घ्यायचं आहे. आपल्याला मस्त स्मूथ असं आपलं दही तयार करून घ्यायचं आहे. इकडे कांदा पण आपला झाला होता, त्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली मेथी टाकायची आहे. मस्त मेथी निसून स्वच्छ धुवून बारीक कट करून टाकाय टाकायची आहे. त्याला छान शिजवून घ्यायचे आहे. त्यामध्ये धनापूड टाकायचे आहे, मस्त मिक्स करायचं आहे. आता दा मेथी छान शिजल्या गेली की त्यामध्ये आपण जे बेसन दही घोळ केला होता तो टाकायचा आहे. त्याला मस्त मिक्स करायचं आहे. मेथीमध्ये आवश्यक तेवढं पाणी टाकायचं आहे. ज्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला कढी पाहिजे आहे, घट्ट पातळ, त्या पद्धतीने आपल्याला पाणी टाकायचं आहे. मस्तपैकी मिक्स करायचं आहे बघा. आणि जी छान अशी उखळी काढायची आहे. खूपच टेस्टी अशी कढी होते. तुम्ही एकदा या पद्धतीची कढी नक्की ट्राय करून बघा. ही खूप जुनी रेसिपी आहे, थोडीशी मागं पडत चालली होती, मी तुम्हाला आता दाखवली आहे तुम्हाला बघा. आणि याला मस्त कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आणि मस्त त्याला उखळी काढायची आहे. एकदम जबरदस्त आपली कढी तयार होते. मस्त भाताबरोबर, खिचडीबरोबर, भाजी पोळीबरोबर किंवा धपाट्याबरोबर मस्त आपल्याला कढी सर्व करायची आहे. तर तयार आहे गरम गरम मस्त आंबट आंबट आपली मेथी कढीची रेसिपी. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच रेसिपींबरोबर. Bye bye.